आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. अल्पवयीन मुलीच्या त्रासाला कंटाळून एका तरुणाची आत्महत्या. माण तालुक्यातील ही दुर्दैवी घटना.
प्रेम आंधळं असतं असं म्हटलं जातं. माण तालुक्यामध्ये अशी एक दुर्दैवी घटना घडली आणि एका 18 वर्षाच्या तरुणाचा हकनाक बळी गेलेला आहे. बाळू जक्कल काळे असं एका पारधी समाजातील दुर्दैवी या तरुणाचं नाव आहे. त्याचं एका अल्पवयीन मुलीवर प्रेम होतं आणि या प्रेमातून ही घटना घडलेली आहे आणि घेणार आहोत. बाळू जक्कल हा कॉलेजमध्ये जात असताना एका तरुणीशी ओळख झाली आणि ही तरुणी त्याला सारखं लग्न करण्यासाठी त्रास देऊ लागली, शिवीगाळ करू लागली, त्रास देऊ लागली. यानंतर या त्रासाला कंटाळून बाळू काळे या तरुणानं आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर गावामध्ये शोककळा पसरली, नातेवाईक जमले आणि पोलिसांनी या अल्पवयीन मुलीवर गुन्हा दाखल केला. पण यावरच हा प्रश्न मिटला नाही. खरं तर आजच्या तरुणाची ही दुर्दैवी कहाणी आपण पाहत आहोत. खरं तर या तरुणाचं काही चूक नसताना या तरुणाचा हकनाक बळी गेलेला आहे. आपण पाहतो की मुलांनी त्रास दिल्यामुळं मुली आत्महत्या करतात, पण ही घटना आहे मुलीनं त्रास दिल्यामुळं एका मुलानं आत्महत्या केल्याची. या कुटुंबावर आकाश कोसळलेलं आहे आणि अशा प्रकारे अल्पवयीन तरुणीनं दिलेल्या त्रासामुळं हा तरुण हकनाक बळी गेलेला आहे. त्याची ही दुर्दैवी कहाणी आहे. यातून आपण काय धडा घेणार? आज तरुण कुठल्या स्तराला पोचलेत याबद्दल नक्कीच विचार करावा लागेल. पालकांनी आणि नातेवाईकांनी या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपण पाहतात माणदेशी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. याबाबत दहिवडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून अक्षय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. मात्र जरी गुन्हा दाखल झाला, या मुलीला शिक्षा होईल किंवा रिमांड होममध्ये पाठवलं जाईल, सुधारगृहामध्ये पाठवलं जाईल, पण तरुणाचा केलेला बळी पुन्हा नक्कीच येणार नाही. यातून समाजानं काय बोध घ्यावा असा प्रश्न निर्माण होत आहे. तर आपण सुद्धा आपल्या आसपास घडणाऱ्या घटनांवर लक्ष द्या. तरुणांच्या या बिघडत्या अवस्थेला कोण जबाबदार असेल तर ते पालकच जबाबदार असतील. पालकांनी या गोष्टीकडे लक्ष देण्याची मोठी गरज आहे.